शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनेलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचा बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, भेंडी बघू शकता या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
तुमच्या मोबाईलला दिसतंय ती जर
आज टोमॅटोचे दर पाहू शकता 300 ते 450 रुपयांपर्यंत कॅरेटप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहे.
संवाद बळीराजाचा टाकला का नाही युट्यूबला, सगळं बाजार भाव करतात आधी. हो का?
बीट बघू शकता या ठिकाणी 10 ते 15 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहे. 10 पासून ते 15 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे.
कांदापात किती घेतली? 10 कांदापातचे 110.
काका कोथिंबीर कशी?
कुठली दिली या
इथं दोन पिशव्या आहेत, काकडी इथं पालक आहे आणि हिरवी काकडी आहे.
कोथंबीर? सांगा ना, 7 ते 10.
7 ते 10. हे बघू शकता मित्रांनो, 7 ते 10 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला कोथिंबीर या ठिकाणी पाहायला मिळते. 7 रुपयांपासून ते 10 रुपयांपर्यंत पेंडीप्रमाणे. मेथी कशी? मेथी मेथी
10. मेथी 10, साधारण 7 ते 10.
7 ते 10.
काका, शेवगा कसा आहे सांगा.
त्याचबरोबर मित्रांनो मेथी बघू शकता या ठिकाणी 7 रुपयांपासून ते 10 रुपयांपर्यंत पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. कांदा पात 8 ते 10 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी कारलं बघू शकता 25 ते 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय.
एवढी भेंडी राहिली 2 ते 2 किलो, त्यासाठी थांबायची बाई.
वांग बघू शकता या ठिकाणी 20 पासून ते 40 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. टॉप क्वालिटी वांग हे 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय, 20 पासून 40 पर्यंत. पुदिना बघू शकता या ठिकाणी पुदिना 3 ते 5 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. लिंबू बघू शकता या ठिकाणी 30 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते, 30 पासून ते 40 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे. घेवडा बघू शकता या ठिकाणी 30 ते 35 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, काकडी बघू शकता या ठिकाणी. काकडी 10 पासून ते 20 पर्यंत किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मालाच्या क्वालिटीनुसार दर ठरला जातो. 10 पासून ते 20 पर्यंत काकडीचा दर आज मार्केटमध्ये चालू आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, बटाटा बघू शकता या ठिकाणी <clears throat> 16 पासून ते 18 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. 16 रुपयांपासून ते 18 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, पेरू बघू शकता. पेरू हे 100 ते 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. ड्रॅगन फ्रूट 70 ते 50 ते 70 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे आपल्याला ड्रॅगन फ्रूट या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्याचबरोबर पपई बघू शकता, 20 पासून ते 30 पर्यंत किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर वाटाणा बघू शकता या ठिकाणी 70 ते 80 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, बीन्स बघू शकता या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. घोसाळा बघू शकता या ठिकाणी 10 ते 15 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
भेंडी गेली ना तुमची? नाही, थोडी राहील.
शेतकरी मित्रांनो, चवळी बघू शकता या ठिकाणी 15 ते 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर दोडका बघू शकता या ठिकाणी दोडका 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, मिरची बघू शकता या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे. मित्रांनो, काळं वांग बघू शकता या ठिकाणी 10 ते 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 10 पासून ते 20 पर्यंत किलोप्रमाणे. मित्रांनो, गावरान गाजर बघू शकता या ठिकाणी 30 ते 35 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 30 पासून ते 35 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे. हिरवी काकडी बघू शकता या ठिकाणी 100 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर ही पांढरी काकडी आपल्याला 12 रुपये किलोप्रमाणे या ठिकाणी पाहायला मिळते. फ्लावर कॅरेट बघू शकता या ठिकाणी 100 ते 200 रुपयांपर्यंत कॅरेटप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो मित्रांनो, जसा माल असेल त्यानुसार दर ठरला जातो.
कोबी बॅग बघू शकता या ठिकाणी 100 ते 150 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. कोबी बॅग 100 ते 150 रुपयांना. शेतकरी मित्रांनो, ढोबळी मिरची बघू शकता या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. गावरान गवार बघू शकता या ठिकाणी 100 ते 140 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, काळा घेवडा बघू शकता या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि राजमा सुद्धा बघू शकता 35 ते 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, भोपळा बघू शकता या ठिकाणी 180 ते 200 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, पिकाडोर मिरची बघू शकता या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, शापू बघू शकता या ठिकाणी 3 पासून ते 6 रुपयांपर्यंत पेंडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता 3 पासून 6 पर्यंत. शेतकरी मित्रांनो, गाजर बघू शकता या ठिकाणी 20 पासून ते 25 रुपयांपर्यंत किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, आलं बघू शकता या ठिकाणी 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. टॉप क्वालिटी आलं हे 60 रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळतंय. हां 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 तेच ना.
नमस्कार, माझं नाव मी संतोष पांडुरंग आटोळे, बारामती जवळचे मार्केट आणि मार्केट यार्डचे आपण मी संचालक, कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक आहे. आपल्या दरवर्षी नेहमीप्रमाणे बारामतीमधील जवळचे भाजी मार्केटमध्ये सर्व हमाल व्यापारी, आडत व्यापारी बांधव असतील आणि शेतकरी बांधव असतील, खरेदीदार असतील, ह्यांच्यासाठी वर्षातून एकदा तरी एक जेवणाचा कार्यक्रम व्हावा म्हणून आज आम्ही गणपतीच्या निमित्त साधून सत्यनारायणाची पूजा करून आम्ही महाप्रसादाचा वाटप करण्यात येत असते. धन्यवाद.
मित्रांनो, या ठिकाणी महाप्रसादासाठी हे बघू शकता हा स्वयंपाक चालू आहे. ओ, कांदा कसा आहे आज?
कांदे सरासरी चिंगळे आहे बघा 3 रुपयापासून 5-6 रुपयापर्यंत.
आणि मीडियम?
चांगले कांदे टॉपचे 15-16.
मीडियम
चांगले कांदे मीडियम 12-13 रुपये.
बरं बरं, दाखवा की कुठला कुठला आहे.
काय आता जे दिसतंय तेच आहे काय का.
हा चिंगळे.
चिंगळी कांदा.
हां, एक मिनिट.
हे सगळे 5 रुपयाची रेंज आहे सगळी. फुल साईज हा.
हे ना?
ते पलीकडे मोठे कांदे आहेत 15-16 रुपये.
मित्रांनो, हे बघू शकता, 15 ते 16 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी हा कांदा पाहायला मिळतोय. असा टॉप क्वालिटी कांदा आपल्याला 15 ते 16 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे पाहायला मिळतोय. त्याचबरोबर काशीफळ भोपळा बघू शकता, 10 ते 15 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मिरची बघू शकता या ठिकाणी, ह्या क्वालिटीमध्ये आपल्याला 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. आणि ही मिरची 45 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. एकदम हिरवी, डार्क हिरवी मिरची 45 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मिरची आपल्याला 30 पासून ते 35 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे पाहायला मिळते. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये आपल्याला 30 ते 35 रुपये किलोप्रमाणे मिरची पाहायला मिळते. मित्रांनो, शेवगा शेंग बघू शकता या ठिकाणी 40 ते 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे कर्नाटकी मालाची आवक या ठिकाणी व्हायला लागल्यामुळं हे 40 ते 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते शेवगा शेंग. मित्रांनो, पुणेरी गवार आज आपल्याला या ठिकाणी 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे पाहायला मिळाली. 30 पासून ते 60 पर्यंत. शेतकरी मित्रांनो, कांदापात बघू शकता या ठिकाणी 8 रुपयांपर्यंत पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, हे होतं बारामतीचं मार्केट. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.